मराठवाड्याचे मुख्य जिल्हे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, जालना, धाराशिव, बीड, परभणी आणि हिंगोली. या 8 जिल्ह्यांचा राज्यातील विभाग म्हणजे मराठवाडा. विकासाच्या बाबतीत अनुशेष असलेल्या मराठवाड्याला देशात विलिनीकरणासाठी प्रतीक्षा करावी लागली. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं असलं तरीही मराठवाड्याला 17 सप्टेंबर 1948 रोजी मुक्ती मिळाली. मग तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की हे कसं शक्य आहे? तर हो, हे खरं आहे. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे आणि याच दिनाच्या निमित्ताने आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. 1938 ते 1948 हा मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा प्रमुख कालखंड म्हणून ओळखला जातो. याच काळात मराठवाडा निजामाच्या राजवटीतून मुक्ती मिळवण्यासाठी वेगवेगळी राजकीय आंदोलनं, विद्यार्थी चळवळी इतकंच नाही तर सशस्त्र आंदोलनं देखील झाली. हा विरोध मोडून काढण्यासाठी हैदराबादच्या निजामानं कासिम रझवी यांच्या मदतीने रझाकार संघटनेची स्थापना केली आणि मराठवाड्यातील जनतेवर अत्याचार करायला सुरुवात केली. निजामानं रझाकार संघटनेचा वापर करून संस्थानातील नागरिकात दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हाच निजामाचा स्वतःचं राज्य टिकवण्याचा प्रयत्न होता. पण 15 ऑगस्ट 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर मराठवाड्यातील जनतेच्या विरोधाला आणखी चालना मिळाली. यातच निजामाच्या हुकुमशाही राजवटीला उघड उघड आव्हान म्हणून 7 ऑगस्ट रोजी भारतीय संघराज्यात सामील होण्याचा दिवस आणि 15 ऑगस्टला भारताचा स्वतंत्र दिन म्हणून साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलं. या आव्हानाला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर वेगवेगळे कृती कार्यक्रम हाती घेऊन निजामाच्या सत्तेची पाळंमुळं खोडून काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. 7 सप्टेंबरला वल्लभभाई पटेल यांनी स्वतंत्र भारताच्या सैन्य दलाला हैदराबाद संस्थानावर पोलीस बळाचा वापर करण्याचा आदेश दिला. त्यानुसार 13 सप्टेंबरला ऑपरेशन पोलो सुरू करण्यात आलं. या दरम्यान 17 सप्टेंबरला निजामानं माघार घेतली आणि 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त झाला. हैदराबाद मुक्ती संग्राम यशस्वी करून मराठवाड्यातील जनतेनं निजामाच्या अन्यायी राजवटीचा लढा यशस्वी पार पाडला. तेव्हापासून दरवर्षी मराठवाडा मुक्ती दिन संग्राम साजरा केला जाऊ लागला. तुम्हाला याबद्दल अजून काही माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा.